राजकारण आपलं गरीबाचं नाहीये मालक, पैशावाल्याचं राजकारण आहे.
मग
आपलं कसं चहा प्यायचं आरामशीर चालले घरी.
हा हा
कानडे साहेब आता इकडे आपल्याकडे आले महायुती सरकारकडे.
हा
महायुती सरकारच्या अनेक योजना आहे, लाडकी बहीण योजना म्हणा, पीक विमा योजना म्हणा, अनेक प्रकारच्या योजना आहे. त्याचा फायदा नक्कीच कानडे साहेबांना होणार.
अ, तुमचा मतदारसंघ कोणता?
श्रीरामपूर मतदारसंघ.
काय तुमच्या मतदारसंघात चित्र कसं आहे?
अहो तेरा तेरा आमदार उभे आहे, अजून काय सांगायला पाहिजे?
तेरा तेरा. मग जनतेने नेमकं आता जनता कोणाला निवडणार आहे?
आता हेच प्रश्न पडला नेमकी द्यावा कोणाला मतदान असा प्रश्न पडला. एक तर नावं माहिती नाही आम्हाला तेरा जण.
आता चित्र आपण सांगू शकत नाही, पण कोणी आमदार जरी निवडून आलं तर ते गोरगरिबाचे काम होतच नाही.
हा
त्यामुळं आमदारांचं आपलं काय लेकरा बाळा दिवाळी करायची, सुखी राहायचं.
काय परिस्थिती तुमच्या मतदारसंघात?
श्रीरामपूर मतदारसंघाचं असं आहे, तिथं ना फक्त काँग्रेस पक्षालाच मतदान होतं.
काय म्हणजे बरं लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना, या योजनेबद्दल आपलं काय मत आहे?
विषय असा आहे का प्रत्येक महिलांना दर महिन्याला पंधराशे भेटू राहिले. कमीत कमी बाजारपेठ तुम्हाला फुललेली दिसू राहील आज.
माझा सुद्धा प्रॉब्लेम होता, मी व्याजात खूप फसलेलो होतो.
हा
त्यांनी मला, मी आत्ताच त्यांच्यापाशी विषय मांडला आणि त्यांना सांगितलं, ते म्हणे मी पुरेपूर तुझी मदत करतो म्हणे, तुला याच्यातून बाहेर काढतो.
अ, कोण आहे सध्या तुमच्या दृष्टीस, तुमच्या नजरेतून कोण आहे क्वालिफाईड आमदार?
असं आम्ही आता मतदान आहे ते आम्ही असं स्पष्ट करू शकत नाही, पण आम्हाला सुशिक्षित आणि आम्हाला त्याच्यासोबत बोलता आलं पाहिजे आणि आमचे प्रश्न मांडता आले पाहिजे आणि त्यांनी बी आम्हाला ऐकून घेतलं पाहिजे. तसेच साहेबांनी आम्हाला भरपूर आमचं सामाजिक प्रतिष्ठान असल्यामुळे भरपूर सहकार्य केलेलं आहे त्यांनी.
आता आमची इच्छा आहे, आम्ही नवीन माणसाला काँग्रेसला यांना मतदान करणार आहे, आमची इच्छा आहे. बस एवढंच, काय बोलणार नाही. हेमंत ओगलेला आमचा फिक्स मतदान राहील.
काय वाटतं बरं कोण आमदार होऊ शकतो आता? कारण की इथं लढत दुरंगी किंवा तिरंगी होण्याची शक्यता आहे. काय वाटतं कोण होईल इथं?
नाही, शक्यतो आपल्या मतदारसंघातून साहेबच येणार.
तसं आता काँग्रेसच ते ओगले ना तोच चालत. लहू कानडे आता अजित गटात आहे. आम्ही भाजपला आणि अजित गटाला, शिंदे गटाला मतदान करणार नाही.
फायदा जे गरीबाचा जे फायदा करीन तेच निवडून येईल. चालतंय. गरीबाचा जो फायदा करीन.
कोणी फायदा केला तुमचा इथून पाठीमागं?
आता आमचा फायदा सगळा भाजपने केला.
सध्या या ठिकाणी हे सगळे काका पेपर वाचताना राज्यात काय चाललं याचा आढावा घेताना दिसतायत आपल्याला. बाबा, झाला का पेपर वाचून? काय बातम्या आज, काय हेडलाईन आहे काय?
काय चाललंय राजकारण आता? हे राजकारणात काय आहे?
हा
पाहायचं ना आपले डोळे फिरून हे करीत बसायचे. राजकारण आपलं गरीबाचं नाहीये मालक, पैशावाल्याचं राजकारण आहे.
मग
आपलं कसं चहा प्यायचं आरामशीर चालले घरी.
हा तुम्ही कोणत्या मतदारसंघातले?
श्रीरामपूर
तुमच्या मतदारसंघात तर खूपच वातावरण हे झालं एकदम आदला बदलीचं, कसं काय तिकडं आता?
ते काय ढवळ्या पैसा असल्यामुळे ढवळ्या ढवळी आहे सगळी, त्याच्यामुळे जायचं ना आपल्या काय मनात ते करून टाकायचं फिनिश.
हा अं, तुमचा मतदारसंघ कोणता?
श्रीरामपूर
श्रीरामपूर. तुमच्या मतदारसंघात अं, खूपच म्हणजे इकडून तिकडं, तिकडून इकडं असं झालंय. अं, काय बरं याचा परिणाम काय असू शकतो?
शंभर टक्के बरोबर.
परिणाम काय होणार नाही, पण अं, याचा फायदा महायुती सरकारला होणार.
हा.
कानडे साहेब आता इकडे आपल्याकडे आले महायुती सरकारकडे.
हा.
महायुती सरकारच्या अनेक योजना आहेत, लाडकी बहीण योजना म्हणा, पीक विमा योजना म्हणा, अनेक प्रकारच्या योजना आहेत. त्याचा फायदा नक्कीच कानडे साहेबांना होणार.
अं, जे अपोजिटला उमेदवार असतील महाविकास आघाडीकडून ते हेमंत ओगले आहेत, अं, ते कसे वाटतात तुम्हाला?
हम्म, त्यांचा अजून काही अभ्यास नाही, कारण ते नवीन आहे आमच्या मतदारसंघात, अजून त्यांची पहिलीच टर्म आहे असं.
या ठिकाणी सुद्धा राजकीय चर्चा सध्या चालूच आहे असं आपल्याला चित्र दिसतंय. अं, काय सांगता येईल बरं, तुम्ही कोणत्या मतदारसंघातले हो?
श्रीरामपूर मतदारसंघ.
तुमच्या मतदारसंघात अं, खूपच अदलाबदल झाली आहे. विद्यमान आमदारांनी काँग्रेस पक्ष सोडून राष्ट्रवादी पक्ष जॉईन केलाय आणि तिकडून त्यांनी उमेदवारी घेतली, फॉर्म भरलाय. अगोदरच त्या पक्षात अं, जे भाऊसाहेब कांबळे आहेत माजी आमदार, त्यांनी सुद्धा फॉर्म भरलाय. काय चित्र असू शकतं बरं?
आता चित्र आपण सांगू शकत नाही, पण कोणी आमदार जरी निवडून आलं तर ते गोरगरिबाचे काम होतच नाही, त्यामुळं आमदारांचं आपलं काय लेकरा बाळा दिवाळी करायची सुखी राहायचं.
हा. काय आमदारांनी जरा गोंधळ टाकलं काय मतदारांना इकडं सगळं? काय परिस्थिती त्या मतदारसंघात?
श्रीरामपूर मतदारसंघाचं असं आहे, तिथं ना फक्त काँग्रेस पक्षालाच मतदान होतं आतापर्यंत. म्हणजे तिथं जे मागचा इतिहास जर पाहिला ना, काँग्रेसच्या सीटावर कुणी जरी उभं राहिलं ना, तिथं काँग्रेसच निवडून येतं तिथं.
पण आता जे काँग्रेसचे आमदार होते लहू कानडे, त्यांनी तर पक्षच बदलला, त्यांना काही फायदा होईल का तोटा होईल?
त्यांना मला आता आता तरी असं वाटू राहिले काँग्रेसला तोटा होईल, त्यांना फायदाच होईल.
अं, का बरं असं?
त्यांनी भरपूर चांगले काम केले.
जे विद्यमान आमदार आहेत लहू कानडे यांचे विकास काम कसे आहेत आणि काय आहेत?
त्यांचे कामं चांगले, रस्त्याचे वगैरे कामं झाले, पण अं, जेवढा विकास इकडे व्हायला पाहिजे आमच्याकडे एवढा झाला नाही. तर ते आता निवडून आले ते करतीलच नाही का, अशी आमची अपेक्षा आहे त्यांच्याकडून. आमचा जो आमचा श्रीरामपूर रोड आहे ना, तो चौपदरी झाला पाहिजे अशी आमची तरुण सहकाऱ्यांची इच्छा आहे.
अं, राज्यामध्ये सरकार कोणाचे येईल? अं, अजून काय अपेक्षा आहेत तुमच्याकडे?
बाकी काही ना, रस्ते चांग रस्ते चांगले झाले पाहिजे, श्रीरामपूर एम I D C ती डेव्हलप झाली पाहिजे, जे तरुण सहकाऱ्यांना चांगल्या नोकरीच्या जे संधी उपलब्ध होतील, नक्कीच त्याचा फायदा तरुण वर्गाला होईल.
तरुणांसाठी काय वेगळं? अं, जे आताचे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी काही प्रयत्न केले का?
प्रयत्न करता, सगळेच करता प्रयत्न, पण अं, त्यांचे गुण असं शंभर टक्के पूर्ण काम नाही झालं, सेव्हन्टी पर्सेंट पर्यंत झाले अजून.
म्हणजे यश मिळालं नाही कुठे?
हा, पूर्णपणे नाही, अं, त्यांच्यापर्यंत त्यांनी भरपूर काम केलं, पण पूर्णपणे नाही म्हणता येणार आपल्याला. जर ते यांना निवडून आले तर करतीलच नक्की.
अं, काय मत आहे बरं लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना या योजनेबद्दल आपलं काय मत आहे?
विषय असा आहे का प्रत्येक महिलांना दर महिन्याला पंधराशे भेटू राहिले, कमीत कमी बाजारपेठ तुम्हाला फुललेली दिसू राहिली आज.
महिलांकडे पैसे आले म्हणून बाजारपेठ फुललेली आहे. लोकांची व्यवस्था जरा व्यवस्था जरा बऱ्या बऱ्या प्रकारे दिवाळी चालू आहे असं.
अं, तुमचा मतदारसंघ कोणता?
श्रीरामपूर मतदारसंघ.
काय तुमच्या मतदारसंघात चित्र कसं आहे?
अहो तेरा तेरा आमदार उभे आहे, अजून काय सांगायला पाहिजे तुम्हाला?
तेरा तेरा.
मग
मग जनतेने नेमकं आता जनता कोणाला निवडणार आहे?
आता हेच प्रश्न पडला नेमकी देवा कोणाला मतदान असा प्रश्न पडला. एक तर नावं माहिती नाही आम्हाला तेरा जणांमध्ये.
हा.
होय होय, अजून तर कोणी आलंच नाही म्हणा. आता आता माग घ्यायच्या दिवशी कळण आपल्याला नेमकी काय कोण कोणते लाईट लागते, बल्ब लागते, एलईडी लागते, त्या अशा लाईट मध्ये लागले.
हा.
दाखवा ना तिकडे ते कॅमेरा दाखवा तिकडे. होय, मग बघू आपण.
सध्या श्रीरामपूर मतदारसंघामध्ये लहूजी कानडे हे काँग्रेसचे आमदार होते, पण त्यांना उमेदवारी न मिळाल्यामुळे त्यांनी अचानक पक्ष बदल केला आणि त्यांनी अजित पवार अ, गट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. तर अ, तुम्हाला काय वाटतं बरं, त्यांनी त्यांना योग्य न्याय मिळेल का आपल्या आपल्या मतदारसंघातून मतदारामार्फत?
शंभर टक्के भेटेल, कारण की त्यांनी ते लोकांचे तेवढे काम केलेले. माझा सुद्धा प्रॉब्लेम होता, मी व्याजात खूप फसलेलो होतो. त्यांनी मला, मी आत्ताच त्यांच्यापाशी विषय मांडला आणि त्यांना सांगितलं, ते म्हणे मी पुरेपूर तुझी मदत करतो म्हणे, तुला याच्यातून बाहेर काढतो.
काय मदत केली त्यांनी?
पहिले पण केलेली आहे, आता करणार आहे. मी आज नुकताच विषय मांडलेला आहे. ते म्हणे मी शंभर टक्के तुला साथ देईन.
आपल्या मतदारसंघामध्ये गेल्या तीन दिवसामध्ये म, खूपच म्हणजे अदलाबदल झालेली आहे. अ, तर काय सांगाल बरं आपण त्या सर्व घटनेबद्दल?
कशा बाबतीत?
की जे काँग्रेसचे आमदार लहू कानडे होते त्यांनी त्यांना अचानक पक्षाने तिकीट न दिल्यामुळं त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटामध्ये प्रवेश केलेला आहे आणि ते हा पक्ष महायुतीचा घटक पक्ष आहे आणि त्या घटक पक्षामार्फत सुद्धा शिवसेनेकडून अ, भाऊसाहेब कांबळे यांना उमेदवारी दिली होती आणि त्यांनी सुद्धा फॉर्म भरलाय. आता काल अ, कानडे साहेबांनी सुद्धा फॉर्म भरलाय.
बरोबर.
आता काय चित्र असू शकतं?
सर्वसामान्य जनतेला पक्षाशी कुठलंही घेणं देणं नसतं. त्यांना एक सुशिक्षित आमदार आणि जो सर्वसामान्य जनतेचं काम करू शकतो आणि आमदारापर्यंत आपण फेस टू फेस बोलू शकतो असा आम्हाला एक आमदार हवा आहे. आम्हाला पक्ष नको आहे, आम्हाला माणूस चांगला हवा आहे आणि तो क्वालिफाईड हवा आहे.
अ, कोण आहे सध्या तुमच्या दृष्टीस, तुमच्या नजरेतून कोण आहे क्वालिफाईड आमदार?
असं आम्ही आत्ता मतदान आहे ते आम्ही असं स्पष्ट करू शकत नाही, पण आम्हाला सुशिक्षित आणि आम्हाला त्याच्यासोबत बोलता आलं पाहिजे आणि आमचे प्रश्न मांडता आले पाहिजे आणि त्यांनी बी आम्हाला ऐकून घेतलं पाहिजे. तसेच साहेबांनी आम्हाला भरपूर आमचं सामाजिक प्रतिष्ठान असल्यामुळे भरपूर सहकार्य केलेलं आहे त्यांनी.
आपल्या बरोबर आचारी सुद्धा आहेत. अ, तुमचा मतदारसंघ कोणता?
आमचा मतदारसंघ श्रीरामपूर अ, मतदारसंघ आहे आमचा. आता आमची इच्छा आहे, आम्ही नवीन माणसाला काँग्रेसला यांना मतदान करणार आहे, आमची इच्छा आहे. बस एवढंच, काय बोलणार नाही. हेमंत ओगलेला आमचा फिक्स मतदान राहील.
मावशी, तुमच्या मतदारसंघामध्ये लहू कानडे हे आमदार आहेत, अं, त्यांनी आताच दोन दिवसापूर्वी पक्ष बदल केलाय आणि ते दुसऱ्या पक्षातून उमेदवारी त्यांनी मिळवली. अं, काय वाटतंय बरं तुम्हाला त्यांच्याबद्दल?
काय सा वाटायचं आता, जे फायदा जे गरीबाचा जे फायदा करीन तेच निवडून येईल. चालतंय, गरीबाचा जे फायदा करीन.
कुणी फायदा केला तुमचा इथून पाठीमागं?
आता आमचा फायदा सगळा भाजपने केला.
हम्म.
आम्हाला धान्य फुकट आहे, आम्हाला ते दीड दीड हजार रुपये दिले.
हा. हम्म.
आणि मग आता आम्हाला जे आमचा फायदा करीन, आम्हाला काय गरीबाला जे पैसा दे फायदा करीन आमचा, ज्याच्याकडून फायदा होईल त्याचाच आम्ही जय जयकार करणार.
काय वाटतं बरं, कोण आमदार होऊ शकतो आता? कारण इथं लढत दुरंगी किंवा तिरंगी होण्याची शक्यता आहे. काय वाटतं कोण होईल इथं?
नाही, शक्यतो आपल्या मतदारसंघातून साहेबच येणार. त्याच्यामुळं काय, आम्ही साहेबाच्या पाठीमागे एकदम खंबीर साथ आहे आमची.
काय साहेबांचे विकास कामं चांगले आहेत का जरा?
हो मग शंभर टक्के एक हजार टक्के साहेबांचे काम.
म्हणजे दर- दर्जेदार कामं आहेत का?
मग एकदम पॉवरफुल काम आहे. ते काय म्हणतात ना, एक म्हण असती.
ते काँग्रेस पक्ष अं, काँग्रेस पक्षाने त्यांना उमेदवारी का नसेल दिली बरं?
ते आता मला एवढं नॉलेज नाही बरं का, पण तरी पण दोन शब्द मी साहेबा संग कधी पण गोडच बोलणार, कारण की त्यांनी माझे कामं भरपूर केलेली. मी दरवेळेस त्यांच्याकडे विषय मांडून एकदम त्यांनी माझी मदत केलेली दरवेळेस.
लहू कानडे साहेबांनी चांगले काम केले आतापर्यंत आहे ना. श्रीरामपूर मतदारसंघातून जे जेवढे पण झाले त्यांनी जे कामं नाही केले ते त्यांनी केलेले. त्याच्यामुळं असं वाटतंय काँग्रेसला यावेळेस थोडं अवघड.
काय काय काम आहेत त्या भागात त्यांचे?
भरपूर बेलापूर ते श्रीरामपूर त्यांनी रोडचे केलेले, तिथे श्रीरामपूरमध्ये पण भरपूर बदल त्यांनी केलेले.
जे इथं दुसरे आमदार आहेत त्यांनी सुद्धा उमेदवारी अर्ज केलेला आहे, भाऊसाहेब कांबळे, अं, त्यांचे काम कसे काय होते?
ते भाऊसाहेब कांबळे ते चांगले होते, पण त्यांना कामच असं वाटलं करून दिले नाही. तिथं आता लहू कानडे साहेबांनी कामं केले, त्यांनी वरच्याच ऐकलं नाही, त्याच्यामुळं बहुतेक त्यांना ते तिकीट दिलं नाही. कारण त्यांनी कामं केले, त्यांना तिकीट द्यायला पाहिजे होतं काँग्रेसने.
अं, तुमच्या मतदारसंघात खूपच घडामोडी घडल्या, तुम्हाला काय वाटतं त्याबद्दल?
म्हणजे घडामोडी
म्हणजे त्यांनी पक्ष बदल केला, त्यांना फायदा होईल का तोटा होईल, काय वाटतंय?
त्यांचं त्यांचे राजकारण त्यांना माहित ना, तुला नाही सांगू शकत आपण.
अं, काँग्रेस पक्षाने त्यांना उमेदवारी का नाकारली असावी बरं?
नाही, चांगले आहे, तसं काय अडचण म्हणजे कानडे साहेब चांगलेच आहे, तसं काही विषय नाही.
ते आता राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये गेले, तिकडून ते निवडून येऊ शकतात का?
हा, येऊ शकतो.
शेजारच्या मतदारसंघात खूपच वातावरण अं, पेटलंय, खूप आदला बदल झाले. तुमच्या मतदारसंघातलं वातावरण कसं आहे राहुरी मतदारसंघातलं?
नाही, राहुरीचं नाही, मी ब- श्रीरामपूर मतदारसंघ.
ब- तेच अं, श्रीरामपूरचं कसं काय?
तसं आता काँग्रेसच ते ओगले आहे ना, तोच चालत. लहू कानडे आता अजित गटात आहे, आम्ही भाजपला आणि अजित गटाला शिंदे गटाला मतदान करणार नाही.
काही कानड्यांनी काही अं, विकास कामे केले का नाही इकडे?
नाही नाही केलेले आहे, पण आम्हाला भाजप पसंत नाही ना. आमच्या दुधाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, कपाशीला भाव नाही, त्याच्यामुळे आम्ही भाजपला मतदान करू शकत नाही.